पण हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन कर्जत नगरपालिकेचं आहे. त्यांना तीन हाकेच्या अंतरावर त्यांचं कार्यालय आहे, पण शिवोना यायला टाईम नाही.
आणि नगर परिषदेवर मो हजारोच्या संख्येने मोर्चा नेण्याचा त्यांनी इशारा त्यांना दिलेला आहे.
आता उपोषण करून देखील जर इथल्या अधिकाऱ्यांनी त्या दाद दिली नाही तर मोठ्या प्रकारचं आंदोलन निश्चितपणे कर्जतकरांच्या ह्या कर्जत समिती जी आहे त्या समितीच्या वतीनं या ठिकाणी.
नमस्कार. कर्जत नगर परिषद प्रशासनाच्या निष्क्रिय कारभाराविरोधात या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशीही कर्जत नगर परिषदेचे मुख्य अधिकारी या आंदोलनकर्त्याला भेटायला आलेले नाही. फक्त त्यांचे काही अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांना ते पाठवतात. चर्चा होते परंतु सकारात्मक चर्चा या ठिकाणी होताना दिसत नाही. त्यामुळे आंदोलनकर्ते अजूनही ठाम आहेत की जोपर्यंत मुख्य अधिकारी या ठिकाणी उपस्थित होत नाही आणि सकारात्मक चर्चा आमच्याबरोबर करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार. आपल्याबरोबर कर्जत तालुक्याचे ज्येष्ठ वकील साहेब ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर साहेब, आपण त्यांना विचारूया की या आंदोलनाचा तर तिसरा दिवस आहे, तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, काय या समस्या कधी सुटणार?
या ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. खरं तर आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, पण हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन कर्जत नगरपालिकेचं आहे. त्यांना तीन हाकेच्या अंतरावर त्यांचं कार्यालय आहे, पण शिवोना यायला टाईम नाही. शिवो सरकारी अधिकारी आहेत का कोण आहेत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खरं तर महिनाभरापूर्वी सर्व नेत्यांच्या सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन कर्जत नगरपालिकेत ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कबूल केलं होतं, पण कुठलीही व्यवस्था या ठिकाणी निर्माण केली जात नाही. आपण वाहतूक वाहतुकीचा प्रश्न जर विचारात घेतला तर साठ साठ फुटी रस्ते आहेत, पण प्रत्यक्षात लोकांना चालायला वीस फुटीही रस्ता मिळत नाही. त्यामुळे तहसीलदार, स्थानिक पोलीस आणि नगरपालिका यांनी एकत्रित एकत्रित येऊन जर याचा निर्णय घेतला नाही तर भविष्यात या खूप मोठ्या समस्या निर्माण होणार आहेत. कारण फक्त बोर्ड लावले जातात, रस्ता बंद, नो एंट्री, पण त्याच्यावर कारवाई करण्यासाठी जर यंत्रणा नसेल तर त्या नो एंट्रीचा काहीही उपयोग नाही होत नाही. आता आपल्या लक्षात येईल, समोर गाड्या आहे येत आहेत, त्या त्या गाड्या आहेत, नो एंट्री आहे, पण सर्रास लोक येतात जातात, कारण याच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही. म्हणून कैलास मोरे आणि जी सामाजिक मंडळी आहे, ह्या सर्वच स्तरातील मंडळी आहे, सर्व पक्षीय आहे, हा काय राजकारणाचा विषय नाही. वस्तुस्थिती मांडण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचं कारण असं आहे की कर्जतच्या कर्जत कुठल्याच बाबतीत सुखसोयीने युक्त असं नाही असं म्हटलं तर आपण योग्य ठरेल. कारण आपण पाण्याची समस्या बघतोय, गेली अनेक वर्ष पाण्याची समस्या आहे. आजही कमी दाबाचं दाबाने पाणी येत असल्यामुळे मुद्रासारख्या ठिकाणी पाणी येत नाही. अशी सर्व ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. रस्त्यावर कचरा पडलेला आहे, त्याला कोण वाली नाही. मागच्या काळात इकडे शिव कोकरे म्हणून होते, अतिशय कर्तव्यदक्ष, स्वतः सहा वाजता सायकल घेऊन परिस्थिती बघायची, आपल्या नगरपालिका हद्दीत फिरायचे आणि तेव्हा जो प प्रशासनाचा जो कंट्रोल असतो आपल्या कर्मचाऱ्यांवर तो निश्चितपणे कोकरे साहेबांचा होता आणि तसा अधिकारी असणं खरं गरजेचं आहे. निष्क्रिय अधिकारी असून इथे उपयोग काय? जर लोकांच्या समस्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी हे प्रशासन आहे आणि तर त्यांना इथे लोकप्रतिनिधी जे लोकप्रतिनिधी म्हणण्यापेक्षा सामाजिक कार्यकर्ते आपले कामधंदे सोडून या ठिकाणी उपोषणाला बसतात आणि सगळे वेल एज्युकेटेड मंडळी आहे. असं असताना देखील प्रशासनाला जर भेटायला वेळ नसेल तर याच्यावर निश्चितपणे कारवाई होणं आणि निश्चितपणे चौकशी होणं गरजेचं आहे. कारण त्यांनी पहिल्याच दिवशी येऊन काय कैलास मोरे असतील, त्यांचे पूर्ण सहकारी असतील, टीम असेल, त्यांच्याशी चौकशी करायला पाहिजे होती, काय आहे तुमच्या समस्या आणि त्या कशा पद्धतीने सोडवायला पाहिजेत. यासाठी शिओ या नगरपालिकेचा मुख्य प्रशासक म्हणून शिओ असतात, त्यांची ही नैतिक जबाबदारी आहे की ह्या समस्या जाणून घेऊन त्यातून कसा मार्ग काढायचा. पण त्यांची मानसिकताच नाही या समस्या सोडवण्याची, कारण आहे ती परिस्थिती चिघळवण्याचा त्यांचा विचार दिसतोय. कारण पोलीस प्रशासन, तहसीलदार आणि नगरपालिका यांनी जर तिघांनी मिळून जर ठरवलं तर या सर्व समस्या अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळता येतात. गेले महिनाभरापूर्वी एम एस सी बीच्या विरोधात कैलास मोरे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी एल्गार केला होता. निश्चितपणे त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, लाईट जाण्याचं प्रमाण कमी झालं, पण ते लोक सक्रिय होते. त्याच्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी इथे अनेक वेळा येऊन चर्चा केली आणि नक्की काय मार्ग निघेल, यातून पर्याय काय काढता येईल आणि त्याप्रमाणे कामाला सुरुवात केली. त्यामुळे त्याचं निश्चितपणे कैलास मोरे आणि सर्व त्यांचे सहकारी असतील त्यांना हे यश आलेलं आहे. परंतु हे कर्जत नगरपालिकेच्या बाबतीत अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. शिव हाकेच्या अंतरावर शिवोंचं ऑफिस आहे, पण मात्र त्यांना इथे फिरकायला वेळ नाही. ते कुणाची काळजी घेतात हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. शिव जे आहेत ते जनतेसाठी आहेत का राजकीय पुढाऱ्यासाठी आहेत, त्यांचं ऐकून काम करतात का स्वतःचा निर्णय स्वतः घेतात, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर हे आंदोलन अतिशय चिघळण्याच्या परिस्थितीत आहे. शिवनी या ठिकाणी यावं, चर्चा करावी आणि या चर्चेतून काय मार्ग निघेल आणि काय रिझल्ट मिळेल याविषयी चर्चा केली तरच यातून मार्ग निघणार आहे, नाहीतर हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. इथे काहीही झालं तरी इथून कोण हटणार नाही, याची प्रशासनाने जाणीव ठेवावी.
आता आपल्यासोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि व्यापारी संघटनेचे प्रमुख मोहन शेठ ओसवाल या ठिकाणी आहेत. त्यांचा या कर्जत शहराच्या विकासासाठी बरंच मोठं योगदान आहे. त्यांनी खूप मोठं सामाजिक काम देखील या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यांना मी थेट प्रश्न विचारतो की नगर परिषद छोट्या मूलभूत प्रश्न आहेत नागरिकांचे, पाण्याची आहे, स्वच्छतेची आहे आणि हे जे काय वाहतुकीची समस्या आहे आणि फेरीवाल्यांची, या छोट्याशा समस्या आहेत, परंतु त्या छोट्या समस्या देखील नगर परिषदेचे मुख्याधिकारी सोडवण्यात त्यांना यश मिळत नाही. काय या या बाबतीत आपण काय प्रतिक्रिया द्याल?
खरोखर आमच्या कर्जत शहरामध्ये एक हिरा म्हणून मिळालेला आहे मोरे साहेब, आणि ते प्रत्येक वेळेला नगरपालिकाला पहिली सूचना करतात, त्याच्यानंतर हे सर्वांना ना झाल्यानंतर मग हे पाऊल उचलतात. आणि खरोखर सी ओ साहेबांनी लक्ष देणं फार जरुरी होतं का गावाची खूप मोठी समस्या आहे, कचऱ्याची मोठी दैना झालेली आहे, उचलत येत नाही, कर्मचारी बरोबर काम करत नाही, यांना दहा वेळा सांगूनसुद्धा बी काम होत नाही आहे. त्यांनी लक्ष देणं फार जरुरी होतं. पाण्याचा प्रश्न फार गंभीर. चौदा तारीखला सकाळी पाणी येणारं ते सहा वाजता आलं, चौदा तारीख ही म्हणजे तीन दिवसाच्या अगोदरची. खरोखर हे नगरपालिकामध्ये कुणाकडे जाण्याची सोयच नाही राहिली. कुणाला कर्मचारीला विचारलं तो म्हणतो त्याच्याकडे जा, तो म्हणतो त्याच्याकडे जा, जाऊन जाऊन बिचारा कंटाळतो.
मग आता याला पर्याय काय? आपण तर आता संविधानाचा मार्ग अवलंबलेला आहे, आपण बेमुदत साखळी उपोषण, आता ते ऐकतच नाही, तर याच्या पुढे आपण काय काय करणार? काय नागरिक म्हणून तुमची काय भूमिका आहे?
याचं पुढचं आता त्यांनी समजायचं हे काय बंद होणार नाही, हे उचललेलं पाऊल कायमच राहणार. तुम्हाला यायला लागणार शंभर टक्के, काय असेल तर तुम्ही बोलायला लागणार, माघार नाही घेणार कोण, हे मात्र शंभर टक्के आहे.
या उपोषणाच्या ठिकाणी आपण पाहिलं की राजेंद्र निगुडकर ज्येष्ठ वकील होते, त्याचबरोबर आता आपल्यासमोर दुसरे कर्जत तालुक्यातले ज्येष्ठ वकील आहेत प्रदीप सुर्वे. म्हणजे हे सगळे व्यवसायानं वकील असलेले सगळी मंडळी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेत आणि प्रत्यक्ष त्या उपोषणात सहभाग देखील आहे. तर मी त्यांना प्रश्न विचारतो, सुर्वे साहेब, मूलभूत प्रश्न आहेत, हे प्रश्न इथलं प्रशासन सोडवत नाही, हे जर इथलं प्रशासन मुख्याधिकारी जर सोडवत नसेल तर याला कायदेशीर मार्ग कुठल्या पद्धतीनं आपल्याला काढता येईल?
खरं तर मी प्रथम कैलासजी म्हणून धन्यवाद देतो. ह्या कर्जतच्या प्रश्नांची जाण तर अनेक ज्येष्ठ या ठिकाणी बसलेले सर्वांना जाण निश्चितपणे आहे आणि कशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवला पाहिजे याकरता काही दिवसापूर्वी असेल किंवा सहा महिन्यापूर्वी देखील तशा प्रकारचं निवेदन नगरपालिकेला दिलं होतं. खरं तर उपोषण करण्याची वेळच येऊ नये अशा पद्धतीनं इथल्या नगरपालिकेचं प्रशासन असेल, इथली शिवोजी असेल, त्याने काम करणं अत्यागरज आवश्यक होतं.
पण जर एखाद्या अधिकाऱ्याची मानसिकताच नसेल काम करण्याची, फक्त येऊन खुर्ची उभवायची आहे, खुर्ची बसायचं, पगार घ्यायचा, निघून जायचं, अशी जी पद्धत एखाद्या जर अधिकाऱ्याची असेल तर इथले प्रश्न सोडवण्याकरता अशा प्रकारचं उपोषण कर्जतच्या जनतेला, नागरिकांना करावं लागतं. मी देखील कैलास मोरेंच्या विनंतीवरून आज सकाळचं उपोषण या ठिकाणी बसलेलो आहे. समजा भविष्यामध्ये उपोषणाचा उपोषण करून देखील जर इथल्या अधिकाऱ्यांनी त्या दाद दिली नाही तर मोठ्या प्रकारचं आंदोलन निश्चितपणे कर्जतकरांच्या ह्या कर्जत समिती जी आहे त्या समितीच्या वतीनं या ठिकाणी करावं लागेल. मग पर्यायानं जर मोठा मोर्चा काढावा लागला नगरपालिकेला तरी देखील सर्व जनता ह्या निश्चित सहभागी होईल.
या आंदोलनाचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आता त्यांना विचारूया की आज दिवसभरामध्ये कशा पद्धतीनं आपल्या या आंदोलनाला पाठिंबा कोणी कोणी दिला, कोणी कोणी कोणते कोणते राजकीय सामाजिक क्षेत्रातले या ठिकाणी कार्यकर्ते आले होते आणि कशा पद्धतीने या आंदोलनाला लोक सहभाग घेतात, कशा पद्धतीने या आंदोलनाला लोक पाठिंबा देत आहेत.
आज कर्जत शहर बचाव समितीचा जे निष्क्रिय प्रशासनाविरुद्ध जे आंदोलन सुरू झालेलं आहे त्याचा आज तिसरा दिवस होता. आज दिवसभरामध्ये सकल मराठा समाजाने पाठिंबा दिलेला आहे. कर्जत देवळी व्यापारी फेडरेशननी पाठिंबा दिलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यानंतर दोन सामाजिक संघटना आहे, पोलीस मित्र संघटना आहे, यांनीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तर सुधाकर घारे यांचासुद्धा आज पाठिंब्याचं पत्र आलं आहे. त्यांनीसुद्धा नगर परिषदेला पत्र दिलेलं आहे. जरी आजचं पत्र दिल्यानंतर दोन दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा जर प्रशासनाने जर दखल घेतली नाही किंवा प्रश्न सोडवले नाही तर त्यांनी नगर परिषदेवर मो हजारोच्या संख्येने मोर्चा नेण्याचा त्यांनी इशारा त्यांना दिलेला आहे. तर एकंदरीत ह्या आंदोलनाला समाजातल्या सर्व घटकातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. आर पी आयचा सुद्धा आज पाठिंबा आलेला आहे आणि कर्जतचे आपले आजी माजी नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनीसुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. कर्जतचे वकील जे नेहमी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी असतात त्यांनीसुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आज पाहिलं असेल, आज जे उपोषण करतात तर याच्यामध्ये चार महिला आहेत, त्या महिलांनी पाठिंबा दिला आहे. त्याच्यामध्ये दोन वकील होते, ॲडव्होकेट खडे आणि प्रदीप सुर्वे. तर अशा सर्व सुजान सुशिक्षित नागरिकां नागरिक सतत या उपोषणाला बसतात आणि खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. एकंदरीत आज दिवसभरात जर पाहिलं तर काल चर्चा झालेली, आज दिवसभरात नगरपालिकेचं कोणी आलेलं नाही आहे. नगरपालिका प्रशासनाचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांची काय अडचण आहे हे अजून समजत नाही आहे, कारण जे जे प्रश्न मांडलेले त्याच्यावर उपायसुद्धा आपण दिलेले आहेत. आर टी ओवाल्यांच्याबरोबर प्र पत्रव्यवहारसुद्धा आपण केलेला आहे, पोलिसांबरोबरसुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. आता तुम्ही मगाशी आमच्या सर्व उपोषणकर्त्यांना विचारलेलं आहे का आमची मानसिकता पुढचे पंधरा दिवससुद्धा उपोषण करायची आहे. उपोषण करणं हे कुठला हाऊस म्हणून हा प्रोग्राम नाही आहे. याच्यामध्ये आमचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही, जोपर्यंत कृतीमध्ये प्रोग्राम येत नाही आहे तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही आहे. त्याच्यामध्ये मग मुख्याधिकारी असतील, त्यांचे अधिकारी कर्मचारी वगैरे असतील, त्यांच्या डोक्यात काही असेल, आम्ही टप्प्याटप्प्याने हे आंदोलन हे करतो आहे. आमचासुद्धा सर्व प्लॅन ठरलेला आहे. तुम्हाला असं वाटत असेल आम्ही शासन दरबारीसुद्धा तुमच्या विरुद्ध जाऊ. जे प्रश्न आहेत ते प्रश्न हे सर्व तुमच्या अधिकारातले आहेत. म्हणून आम्हाला असं वाटतं, आजसुद्धा आम्हाला आशा आहे का तुमची मानसिकता बदला. शेवटी आमच्या टॅक्सवर तुमचे पगार होत असतात, तर कृपया कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही कुणाचे गुलाम किंवा कुणाचे तो कुणाच्या घरी काम करत नाही आहे, तुम्ही आमचे नोकर आहात. तर आमच्यासाठी काम करायची तुमची मानसिकता आहे की नाही हे पहिल्यांदा क्लिअर करा. नसेल तर तसंसुद्धा जाहीर करा. आमच्याकडे मग तसा पण प्रोग्राम आहे. तर या निमित्ताने पुन्हा एकदा आव्हान करतो आहे, जनतेच्या भावनांचा आदर कदर करा, अन्यथा या आंदोलनाची दिशा ब बदलेल. मग त्याच्यानंतर लॉ अँड ऑर्डरचा कुठलाही प्रश्न तयार झाला त्याला सर्वस्वी जबाबदार इथले कर्जतचे मुख्याधिकारी असतील.
या आंदोलनाला दोन दिवसापासून पाहतोय की वेगवेगळ्या लोक आता समस्या घेऊन येत आहेत आणि अनलिगली बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत लेखी पुराव्यासह लोक घेऊन येतात. पुढचं तुमची या आंदोलनाची दिशा मग कायदेशीर लढाई असेल?
आंदोलन आपण सनदशीर मार्गाने सुरू केलेलं आहे. या आंदोलन असंच सुरू राहणार आहे. तुम्ही पाहिलं असेल महावितरणचं आंदोलनसुद्धा हे आठ ते दहा दिवस सुरू होतं आणि आंदोलनाच्या निमित्ताने जसं जसे दिवस जातात तसा तसा त्या व्यवस्थेला त्रास होणार एवढं नक्की आहे. कारण अनेक लोकं आमच्याकडे त्यांच्या कारभाराबद्दलचे पुरावे आणि कागदपत्र घेऊन येत आहेत. आजसुद्धा दिवसभरामध्ये जर पाहिलं तर तिथल्या कर्मचाऱ्यांच्या कशा प्रकारचे चुकीचे व्यवहार आहेत, कुठे कुठे प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहेत, याचे दिवसभरातले त्यांनी आम्हाला कागदोपत्री पुरावेच दिलेले आहेत. आम्ही त्याच्यासाठी बसलो नाही, पुन्हा एकदा क्लिअर करतो आहे. पण नाईलाजानं तुमची जर इच्छाशक्ती नसेल तर आमचा मग आंदोलनाची दिशा तिकडे भरकटेल, हे मी पहिल्या दिवशी पण सांगितलेलं आहे. म्हणजे आम आमचे प्रश्न सोडवण्यामध्ये तुमचा इंटरेस्ट नसेल तर तुमचे प्रश्न आम्ही सोडवू मग, कारण तुम्ही बिझी आहेत त्याच्यामध्ये जास्त. मग ते तुमचा इंटरेस्ट कसा कमी करायचा हे आमच्या हातात पण आहे. पब्लिककडे सर्व सोल्युशन आहे आणि देशामध्ये लोकशाहीमध्ये सर्वस्वी काय तर आम्ही भारताचे लोक, जनता मोठी आहे, दुसरा कोण मोठा नाही आहे. कारण आम्ही लोकांना निवडून देतो आणि आम्ही लोकांना बसवत असतो. तर अधिकाऱ्याने सुद्धा तो भान ठेवायचा आणि आमच्या प्रश्नांना कसा दाद देता येईल, आमचे प्रश्न कसे सोडवता येईल याची त्यांनी दखल घ्यायची आहे.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.